Hello everyone, good morning my YouTube family. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे व्हिलेज मॉम त्रिवेणीज लाईफस्टाईल. तर सकाळचे पावणे सहा वाजलेले आहेत आणि माझं रोजचं रुटीन काय आहे, उठलं की सर्वात आधी मी देवाला नमस्कार करते आणि दिवसाची सुरुवात करते. तर इथे स्वामींच्या फोटोला पाया पडले आणि किचनमध्ये आल्यावरती मी लाईट ऑन केलेली आहे आणि आता मी आंघोळीला इथे पाणी ठेवते. रात्रीचं किचन आवरलेला असतो, पण सकाळी परत गॅसवट्यावरती एक कापड फिरवावं लागतं. पाल वगैरे फिरलेले असेल त्याच्यामुळे परत एकदा कोरडं कापड मी मारून घेते. आता इथे आंघोळीला पाणी ठेवते आणि काय झाडलोट वगैरे केली, त्याच्यानंतर मी आंघोळ करून घेतली. आता माऊच्या स्कूल बसचा टाईम व्हायला लागला होता, म्हणून आता मी दार खोलते आणि तिच्या वेण्या घालून देते. तर रात्रीचं दाराला थोडीशी खाली फट आहे, तिथे कापड लावते आणि ते कापड पहिलं बाहेर झटकून टाकते, म्हणजे कुठला किडाबिडा असेल तर तो बाहेरच पडतो. आणि मग इथे दूध तापून ठेवलं होतं. आता माऊची तयारी करते आणि माऊला स्कूलला पाठवते. तिला स्कूलला पाठवल्यावरती मग बाकीच्या राहिलेला स्वयंपाक उरकून घ्यायचा असतो. शिवला पण स्कूलमध्ये पाठवायचं असतं. माऊ आठला स्कूलला जाते, शिव नऊ वाजता स्कूलला जातो. तर चला भेटूयात पुन्हा अशाच एका रुटीनमध्ये. सो चलो बाय.